नमस्कार. सावनीने मीडियासमोर सागरची नाचक्की केल्यामुळे मात्र मुक्ताला सावनीचा खूपच राग आलेला असतो. त्या बातमीने सईला खूपच भीती वाटलेली असते. सई ही सागरजवळ जायला तयारच नसते. त्या बातमीमुळे सईच्या मनावर खोलवर परिणाम झालेला असतो. सई खूप घाबरलेली असते. मुक्ताला ती सारखी मिठी मारत असते. मुक्ता म्हणते, माझ्या सईची अशी अवस्था करणाऱ्या त्या सावनीला मी सोडणार नाही. असं म्हणून मुक्ता ही सावनीच्या घरी येते आणि म्हणते, तुझी हिंमत कशी झाली ग माझ्या मुलीला त्रास द्यायची? तू बातमी दिलीस, खोटारडे खोटारडी बातमी देतेस, त्यामुळे माझ्या सई माऊला किती त्रास झाला माहीत आहे का ग तुला? ती पण तुझीच मुलगी आहे ना, मग स्वतःच्या मुलीला त्रास देताना तुला काहीच वाटत नाही? एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या सई माऊला काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा सावनी म्हणते, ए मुक्ता चले चल, मला धमक्या देऊ नकोस, मी तुमची आता कशी वरात काढते ना बघा. तेव्हा मुक्ता म्हणते, तू काय आमची वरात काढणार, मीच तुझी वरात काढते आता, धिंड काढते गाढवावरून बघ. नालायक खोटारडी बाई, असं सागरने तुला काहीही करायला सांगितलं नव्हतं, उलट तूच तयार नव्हतीस. अगं इज्जतीचे चार चौघात वाभाडे काढताना तुला लाज नाही वाटत का गं? अगं त्यात तुझी पण इज्जत जाते, याचा विचार कर. आणि मुळात सागरने असं काहीही केलं नव्हतं, हे सगळं तू करायला सांगितलं होतंस त्यांना, पण त्यांनी तसं होऊ दिलं नाही. तेव्हा सावनी म्हणते, तुला काय माहीत आहे गं, तू तर आत्ता आली आहेस. तेव्हा मुक्ता सनसनीत सावनीच्या तीन चार थोबाडीत लावून देते आणि म्हणते, माझा माझ्या नवऱ्यावर पूर्ण विश्वास आहे, कळलं ना? तू एक नंबरची खोटारडी बाई आहेस. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, सईची तर कस्टडी माझ्याकडे आहेस, पण आदित्यची कस्टडी देखील मी मिळवून राहीन. दोन्ही मुलांना मी माझ्याकडे ठेवीन आणि तुला इथून हाकलून देईन. तेव्हा सावनी म्हणते, तू असं काहीही करू शकत नाही, मी होऊच देणार नाही. तेव्हा मुक्ता म्हणते, बघ तुझ्या नाकावर टिचून मी कशी आदित्यला घेऊन जाते ना माझ्या घरी, बघतच राहशील. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, जर माझ्या सईला माझ्यापासून दूर करण्याचा प्रयत्न केलास ना तर फाडून खाईन मी तुला. आता मात्र मुक्ताचं ते रूप बघून सावनी घाबरते. तेव्हा मुक्ता म्हणते की तू ही बातमी मीडियावर टाकलीस ना, आता हे सगळं खोटं आहे अशी बातमी तू मीडियावर टाकायची आणि सोशल मीडियावर तू सागरची माफी मागायची आत्ताच्या आत्ता, नाहीतर बघ मी काय करेन. सावनी ही घाबरते आणि ती माफी मागायला तयार होते. आता मुक्ताने सावनीची चांगलीच घाण काढलेली आहे. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.